श्रीपाद वल्लभ दिगंबरा, चला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. सामुदायिक जप आपण सुरुवात करू. पहिला इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. इच्छित दाता सकल कार्य सिद्ध करता सकल दुःख हरता श्री स्वामी समर्थ नमो नमः स्वाहा. श्री स्वामी समर्थ.
आजच्या नवरात्राच्या पहिल्याच दिवशी स्वामींची एक लीला कशी असते परत, की जे महाप्रसाद किंवा आरतीचे जे यजमान असतात ते साधारण एक पुरुष किंवा एक महिला असं असतं ते. तर आज जो स्त्री शक्तीचा जो उत्सव सुरू झालेला आहे, आज दोन्ही महिलांनी आज आरती केलेली आहे आणि ह्या आदिमाया आदिशक्ती म्हणतात तसं त्या रूपात आज स्वामींनी आरती करून घेतलेली आहे. तर मी इथे आमंत्रित करतो सौ साने वहिनींना. घ्या.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
स्वामी समर्थ महाराज की जय. खूप वेगळं वातावरण तयार होतं नवरात्रामध्ये आणि आपल्याला पण तो फरक लगेच जाणवत असेल की जसं आषाढी एकादशीपासून आपण म्हणतो की देवांची विश्रांतीचा जो काळ आहे त्याच्यामध्ये मग हे कार्यभार कोण सांभाळतं, तर आपण जसं बघितलं की पहिल्यांदा येतात की गणपतीचं, त्याच्यानंतर आता हे देवीचं येतं नवरात्र, त्याच्यानंतर दिवाळी, हे सगळे एक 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 सण शिवरात्रीपर्यंत म्हणजे जवळ शंकराचं, प्रत्येक देवगण आपापला भार उचलत असतो. आणि तसे हे जे रूप आहे, हे 9 दिवस जे आहेत ते चैतन्याचे, उत्साहाचे, आनंदाचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आध्यात्मिक शक्तीला पाठिंबा देणारे हे 9 दिवस. जो साधक असेल त्यांनी ही शक्तीची उपासना जरूर करावी. आणि आम्हाला अण्णांनी त्यावेळेला सांगितलं होतं की आम्ही जेव्हा नवीन नवीन सुरुवात केली होती जायला अण्णांच्याकडे स्वतंत्रपणे, त्याला त्यांनी असं सांगितलं होतं की ही शक्तीची उपासना करण्यासाठी तुम्ही जी देवीची 3.5 शक्तिपीठं आहेत तिथे जाऊन तुम्ही दर्शन घ्या, तिथे जाऊन तुम्ही सेवा करा आणि तिथली ती शक्ती मिळून मग तुमच्या पुढच्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करा. तिथे जाऊन काय करायचं, तर मागच्या गुरुवारी जसं सांगितलं होतं की ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे हा 2 नवार्णव मंत्र आहे, त्याचं कमीत कमी एक माळ तरी जप करा. आणि दुर्गा सप्तशती मराठीमध्ये 13 अध्यायांची पोथी येते, मराठीमध्ये येते, त्याचं वाचन करा. आणि त्याप्रमाणे आम्ही ते माझ्याबरोबर देशपांडे होते किंवा PR Kulkarni होते, भोसले होते, आम्ही सगळ्यांनी मिळून प्रत्येक ठिकाणी गेलो. आम्ही वणीला गेलो, फक्त एवढंच की आम्हाला ते एकाच वेळेला शक्य नव्हतं म्हणून आम्ही वेगळ्या महिन्यांमधनं केलं ते. कधी आत्ता ह्या सप्टेंबर महिन्यात आम्ही गेलो होतो, नंतर डिसेंबर महिन्यात, मग जानेवारी फेब्रुवारी, मग पुढचे मात्र लागोपाठ झाले. पहिलं वणीचं सप्टेंबरमध्ये केलं होतं. ही जी शक्ती आहे आपल्याला जी प्राप्त करण्यासाठी अण्णांनी जे सांगितलं होतं की आदिशक्ती रूपात जर का आपण त्या देवीची उपासना केलेली असती तर आपल्याला तो आध्यात्मिक जो पुढचा मार्ग असतो, जी आपल्याला जी ताकद मिळायला पाहिजे, शक्ती आपली पण वाढवायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळेला आपण बघतो की आपल्याला समजत नाही बाहेरनं कुठल्या वाईट शक्ती आपल्या बरोबर आहेत, आपल्यावर कुठल्या वाईट शक्तींचा आपल्या घरामध्ये प्रभाव पडतोय का, आपल्याला त्रास होतोय का, आपल्या पुढच्या पिढीला त्रास होणार आहे का. ते होऊ नये म्हणून घरातल्या देवतांना त्यांचं जे दैवत्व आहे ते आणखीन उजळून निघावं, त्यांच्यातली जी शक्ती असते ती आणखीन वाढावी म्हणून हा नवरात्र उत्सव आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे की हा नवरात्र कुठलाही अवतार जो असतो, दैवी अवतार जो असतो किंवा की तो एखाद्या वाईट प्रवृत्तीचा नाश करण्याकरता असतो. तो ती वाईट प्रवृत्ती त्या काळामध्ये राक्षसांच्या रूपाने होती, त्यांचा विनाश करण्याकरता हा जी कथा सगळ्यांना माहिती आहे की महिषासुराचा नाश जो केला की 9 दिवस त्या देवीने युद्ध केलं होतं, त्या युद्धामध्ये 9व्या दिवशी त्याचा पराभव झाला. मग त्या 9 दिवसांचं स्मरण म्हणून हा नवरात्र उत्सव आहे. आपल्याकडं त्याला कुलधर्म म्हणता येईल की जो आपल्या घरी सर्वांनी करावा. भले 2 घरं असतील, एखादा मोठा भाऊ असेल त्याच्याकडे नवरात्र होत असेल, तिथे जमलं सगळ्यांनी एकत्र गेलं तर ठीक आहे, पण त्यातली जबाबदारीसुद्धा आपण घ्यायला पाहिजे. नाही जमलं तर आपला धाकटा भाऊ कोणी असेल किंवा आपलं स्वतःकडं सुद्धा त्यांनी बसवलं म्हणून मी बसवत नाही, ते थोडंसं जरा चुकीचं वाटतं किंवा टाळाटाळ करतो आपण, असं वाटतं की आपण आपली जबाबदारी त्याच्यावर टाकलेली, आता चला मोकळं झालं. तर तसं न करता आपण घरी आपला जरी बसवलं तरी चालू शकतं. विधिवत त्याची प्रतिष्ठापना केली म्हणजे आजच्या दिवशी घटस्थापनेला 9 दिवस जेवढी शक्य असेल तेवढी देवीची उपासना केली, जी शक्य असेल ते जवळ एखादं मंदिर असेल तिथे गेलात तरी चालेल. सुरुवातीच्या काळामध्ये मी अष्टभुजा मंदिर आहे आपलं, तिथे मी जायचो तिथे, आणि जे काही अण्णांनी उपासना सांगितली होती तिथे जाऊन मी त्या मंदिरात बसून तिथे करायचो. एक वेगळं ऊर्जा, वेगळं वातावरण, त्याचा वेगळा लाभ आपल्याला होतो. मग नंतर हळूहळू ते घरीच सुरू केलं होतं करायला, कारण असं वाटलं की तिथे आपण जाऊन बसलो की 4 लोकं तिथे बघतात की हे कोण हा बसला किंवा काय करतोय वगैरे, असं थोडंसं असं वाटायला लागलं की नको आपण कोणाचं सेंटर पॉईंट जो म्हणतात की म्हणजे सगळ्यांच्या लक्षात नको यायला की मी काय करतोय वगैरे, असं मला तेव्हा वाटत होतं की नको मग आपण आपल्या घरीच जाऊन करू. म्हणून मी ते पुढची उपासना मी माझी घरी सुरू केली होती.
ह्याच्यामध्ये कसं असतं, हा कुठलाही उत्सव कुठलाही सण करताना जेवढे नियम असतात ते नियम पाळणं जेवढं शक्य असेल तेवढं पाळावेत. अगदी खूप काटेकोरपणे पाळले गेले मग त्या नियमांकडे लक्ष जातं, आपली उपासना मागे पडते. आता एक साधं उदाहरण की समजा आता नवरात्रात म्हणतात की दिवा सुरू ठेवायला पाहिजे, 9 दिवस ती ज्योत विझता कामा नये. मग अशाला समजा दुसरी समई लावून ठेवली तिथे तरी चालू शकेल, किंवा अगदी समजा शांत झाला दिवा तो तरी काही काळजी करू नका. जे आपली कुलस्वामिनी तिचं 108 वेळाला नाव घ्या किंवा विष्णू सहस्रनाम वाचा, म्हणजे त्याच्या बदल्यात आपण सेवा करायची. ते कसं असतं लक्षात ठेवणं गरजेचं आहे, पण कधी कधी होतं समजा वाऱ्याने खिडकी उघडी राहिली, चुकून चुकून पंखा लावला लागला, काही कारणाने समजा दिवा शांत झाला तरी घाबरू नका, तो परत प्रज्वलित करायचा, देवीची माफी मागायची. आणि मी आत्ता म्हटलं कुलस्वामिनीचे 108 नाव घ्यायचे किंवा विष्णू सहस्रनाम. कशा प्रकारे आपण करतो, किती नियम पाळतो. आता उपास करतात म्हणतात असं, पण उपासाच्या वेळेला आपल्याकडं काय होतं नेमकं विरुद्ध होतं, जे जड पदार्थ ते खाल्ले जातात. उपास का करायचे की उपवास, त्या देवीच्या जवळ तुम्ही बसा, उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहा, तिचं स्मरण करा, तिच्या त्या शक्तीची उपासना करा. आपल्याकडे आपण नेमकं उलटं करतो, एकादशी दुप्पट खाशी म्हणतो तसं वेगळे पदार्थ आणि नेमके ते बटाटा रताळा जे काय असते ते वातुळ पदार्थ, त्यांनी अंग आपलं जड होतं, सुस्ती येते आणि आपल्याला झोप यायला लागते, मग उपासना राहते बाजूला. त्याच्यापेक्षा हलकं एखादं ताकाचं नुसतं ताका ग्लासभर जरी ताक प्यायलं किंवा दूध घेतलं तरी आपल्याला ते थोडंसं दमदमीत होतं आणि उपासना करायला बळ मिळतं. आपलं शरीर जेवढं हलकं असेल तेवढं मन पण आपलं हलकं राहतं. शरीर जर का पोट भर झालेलं असेल आपल्याला, मग मनामध्ये मी म्हटलं ना सुस्ती यायला सुरुवात झाली की सुस्तीच्या वेळेला वेगळे विचार यायला लागतात, साधना त्यावेळेला एकाग्रता होत नाही त्याच्यामध्ये. जास्तीत जास्त नवरात्रीचा का हा जागरणाकरता पण आहे, पण जागरण करताना साधनेकरता जागरण करा. आत्ता बरोबर काय काय असं उलट उलट सगळं सुरू येते. दांडिया खेळायला लोकं जातात, दांडियामध्ये किती धार्मिकपणा असतो, त्यामध्ये गाणी कुठली असतात हा भाग वेगळा, पण त्याच्यामध्ये काही साधनं होती असं मला काय वाटत नाही त्याच्यात. मागे मी एकदा गणपती मंडळाचे एक अध्यक्ष आहेत, त्यांना विचारलं होतं की तुम्ही दांडियाचं हे जे केलेलं आहे, सगळं संयोजन केलेलं आहे, अगदी मोठा बोर्ड लावला होता, तो कशा करता? ते म्हणे काय नाही, आपल्या सगळ्या असं मुलांना म्हणे आपल्या एक नवरात्रामध्ये टाइमपास एक दिवस म्हणे आमच्याकडनं टाइमपास म्हणून तुम्ही ह्या दांडियाचं हे केलं, मग त्याच्यातनं आपल्या पुढच्या पिढीला काय मिळणार आहे? मग पुढचे जे इतर धर्मातले लोक आपल्याला चिडवायला मोकळी झाली आहेत. आपण सध्या पण एक नवीन आता आलं, एक 10-12 वर्षात बघितलं की अमुक अमुक रंगाला ह्या दिवशी अमुक अमुक रंग वापरा, आज पिवळा वापरा, उद्या लाल वापरा, परवा कुठला काळा वापरा. का? तर म्हणे देवीचं ते आवडता रंग आहे. मग देवीचा आवडता रंग असेल देवीला ह्या 9 दिवसामध्ये वेळ झाला का आपला रंग आवडता आहे का नाही हे बघायला तरी. जर का बघितलं की 9 दिवस देवी युद्धच करत होती, पूर्ण रक्ताने माखलेली होती, तिचा आवडता रंग तो रक्ताचा आवडता रंग होता. खरं बघितलं तर लाल रंग तिला आवडतं, रक्तवर्णी, रक्तदंतिका अशी तिला नाव आहेत काही काही, अरुणा, ह्याच्यामध्ये लाल रंगाचा संबंध येतो. पण आत्ता काही संस्था म्हणा, काही वर्तमानपत्र त्यांनी ते असं उचलून धरलेलं आहे अमुक अमुक रंगाचंच, आणि मग त्याच्यावरती आपल्याच मोबाईलमध्ये आपणच परत जोक पाठवतो, आज दिवसभर पिवळ्या चिमण्या दिसल्या, म्हणजे आपल्याच स्त्रियांना, आपल्याच माता भगिनींना आपणच नावं ठेवतोय, परत इतर लोकांना तशी संधी देतोय. ह्यापेक्षा आपण साधनेवरती जर का लक्ष दिलं, खरं साधक असेल तर, ज्यांना हा टाइमपास हवा असेल त्यांनी जावं, जरूर जावं, पण तसं न करता तो वेळ जर का साधनेमध्ये घेतला, खरा साधकाने तो वेळ इकडे घ्यावा. तो जिथं खरोखरीच दांडियाला जर का अर्थ असेल, त्याच्यामध्ये जर का ती गाणी तशी असतील तर तिथे जरूर जा. तेही म्हणतो जिथे साधना होत असते तिथे जरूर जावं. ह्या 9 दिवसामध्ये प्रत्येक दिवसाला वेगवेगळ्या देवीच्या रूपांची नावं आहेत. पहिल्या दिवशी मी सांगितलं होतं की शैलपुत्री म्हणजे जो पर्वताची ती कन्या आहे, ब्रह्मचारिणी जिथं शब्दसुद्धा ब्रह्म मानतात ती, चंद्रघंटा म्हणजे देवीच्या डोक्यावर जो चंद्र आहे त्याचा घंटेसारखा आकार आहे, कुष्मांडा म्हणजे संपूर्ण ती ब्रह्मांडामध्ये व्यापून राहिलेली आहे, स्कंद माता जो गणपतीचा जो भाऊ असतो कार्तिकेय, त्याची आई म्हणून तिला ते स्कंद त्याचं नाव असतं म्हणून ती स्कंद माता. कात्यायनी, कात्यायनी देवी असं होतं की तिला दुसरं नाव आहे की महिषासूर मर्दिनी, कारण तिनेच महिषासुराचा नाश केला होता. ज्या सगळ्या देवांनी तिला ती आपलं देवत्व, आपली शक्ती प्रदान केली होती तिला. ब्रह्मचारिणी आहे किंवा सिद्धिदात्री आहे. प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे ते जी सगळी सिद्धी प्रदान करते त्या त्या दिवसाला त्या त्या देवीचं नाव घेऊन जर का उपासना केली तर ती आपल्याला ती फलदायी ठरते. ह्या दिवसातली देवीची उपासना, देवी म्हणजे का, जसं आपण आई म्हणतो की पुरुष जो देव आहे, पुरुष जो असतो तो थोडासा कडक असतो, पण आई थोडीशी दयाळू असती, पटकन ऐकणारी असती, पटकन आपल्याला ती पावणारी असती. पण तेवढं मनोभावी आपण केलं, करुणेने तेवढ्या हाका मारली तर ती नक्कीच आपल्याला ह्या 9 दिवसामध्ये ती शक्ती आपल्याला प्रदान करते, जी शक्ती तिने राक्षसांच्या विध्वंसाकरता वापरलेली असते. त्याच्यामध्ये एक उग्र रूप असं पण आहे काली मातेचं.
ज्या लोकांना काही शारीरिक आजार असतील, बरेच वर्षानुवर्ष तो आजार सुरू असेल, तर काली मातेचा जो फोटो आहे तो फोटो आपण फक्त जवळ ठेवा आणि त्या फोटोकडं बघायचं, ती शक्ती मला मिळावी. काली मातेची जी शक्ती आहे, तिच्या हातात कशी आयुधं आहेत, तिचं रूप किती भयानक आहे. भयानक अशा करता की त्या राक्षसांना मारण्याकरता, त्या वाईट शक्तींना मारण्याकरताचं रूप भयानक आहे, पण आपल्या भक्तांच्या करता ती नेहमी संरक्षण करते आहे. भूतबाधा झाली असेल तर अशाला ते नेहमी त्या मातेची, काली मातेची उपासना करा. नक्की जो आजारी मनुष्य असतो, झोपून असतो अगदी, त्याच्या उशाजवळ जरी ठेवलं की त्यांनी कायम जो फोटो जवळ ठेवला तो बघत बसला तरी त्याचा आजारपणामध्ये फरक पडतो आणि त्याची तब्येत सुधारायला लागते. ही सगळी रूपं, ही सगळी आराधना आपली उन्नती व्हावी म्हणून, आणि सगळं अण्णांनी सांगितलं होतं. आणि या प्रत्येक गोष्ट अशी होती की गुरु जे सांगतात ते करत गेलो की त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो, का त्याच्यामध्ये काहीतरी आहे म्हणून तर ते सांगत असतात. ज्या लोकांना हृदयासंबंधित आजार असतील, नवरात्रामध्ये जे दिवस येतो ललिता पंचमी, जर का ललिता देवीचं स्तोत्र म्हणा किंवा ललिता सहस्त्रनाम वाचन केलं तर त्या संबंधित आजार जे असतात ते बरे होण्यामध्ये ती मदत होती. असा प्रत्येक दिवसाचं महत्त्व आहे, प्रत्येक दिवसाचं शास्त्र आहे. पण जास्ती नियम पाळण्यापेक्षा आपण आपली साधना करावी. नियम तर आहेतच, जेवढे शक्य असतील. आता हल्ली ते अनवाणी चालतात ते पण एक काहीतरी नवीन निघाले की चप्पल न घालता चालायचं. काही ना काहीतरी नवीन नियम त्याच्यामध्ये दरवर्षी भर पडते तशी प्रत्येकाच्या ज्ञानाप्रमाणे, प्रत्येकाच्या फक्त जाहिरातीप्रमाणे, ज्ञानाप्रमाणे प्रत्येकाची जाहिरात, ते इतकी जाहिरात करतात, अमुक अमुक रंगाची साडी नेसा, ही इतकी जाहिरात केली गेली की ते सगळं स्त्रियांना खरंच वाटलं हे व्हायलाच पाहिजे, असं नेसलीच पाहिजे. आज नाही नेसली तर देवी तुमच्यावर प्रसन्न होणार नाही का, असं काही आहे का त्याच्यामध्ये? असं नाही येते. तुम्ही साधना केली तर देवी नक्कीच प्रसन्न होणार ती. म्हणून कुठल्याही म्हणजे आत्ता इथून पुढं कुठल्याही या जाहिरातबाजीला बळी न पडता आपल्या पुढच्या पिढीला तरी खरं ज्ञान काय आहे ते आपण सांगितलं पाहिजे. दांडिया खेळायला जा का जाऊ नका हा प्रश्न तो वेगळा, जा तर का जा आणि नका जाऊ तर का जा हे पण सांगितलं गेलं. नवरात्रीमध्ये जेवढी ही शक्ती उपासना आहे ही आपल्याकरता केलेली, आपल्या पुढच्या वंशवाढीकरता आहे. त्याच्यामधले जे काही सांगितलेलं आहे की दिवा लावा किंवा ते शेत हे करा, त्याला वेदिका म्हणतात, तसं ते करा, सगळं त्याच्यामध्ये काही ना काहीतरी धार्मिक कारणं आहेत, ते फक्त जाणून घ्यायची आणि सेवा करत राहायची, एवढं माहिती आहे.
खूप चैतन्याचा उत्सव आहे, आनंदाचा उत्सव आहे, त्याचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा असं मी ते सगळ्यांना सांगतो. आजच्या गुरुवारचे जे अन्नदाते आहेत त्यांच्याकरता खूप खूप धन्यवाद. काही लोकांचे उपवास असतात. आता परत उपवास म्हणलं की तसं म्हणलं तर हातावर प्रसाद देऊन आपण जाऊन द्यायला पाहिजे, पण आपला गुरुवारचा जो अलिखित नियम आहे की स्वामींनीच घालून दिलं की अन्नदान व्हायला पाहिजे, त्या नियमाप्रमाणे आपण जो उपवासाचेच पदार्थाचा प्रसाद केलेला आहे त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा. आणि इथून पुढची सेवा जी आहे पालखी सेवा, आपले सेवेकरी इथे पालखीचे आलेले आहेत. ज्या भक्तांना पालखीबरोबर जायचं असेल त्यांनी पालखीबरोबर जरूर जावं. उरलेल्या भक्तांनी इथे शिस्तीमध्ये दर्शन घ्यायचं आणि मग महाप्रसादाकरता जायचं आहे. स्वामींचा आपण जय जयकार करू आणि मग पुढच्या सेवेला सुरुवात होईल. जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
जय जय श्री स्वामी समर्थ,
जय जय श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ अण्णा महाराज की जय.